दिनांक 2/7/2025 रोजी रात्री 11 वाजून 35 मिनिटांनी उमदी पोलीस ठाणेस गुन्हा रजिस्टर नंबर 174/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 309 (4, 3 (5) अन्वये दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये मंगळवेढा विजापूर हायवेवरती एका पिकअप ट्रकमधून पिकअप ट्रकच्या मागे एक स्विफ्ट येऊन त्यातून 3 अज्ञात इसम उतरून त्यामध्ये ड्रायव्हरच्या डोळ्यात स्प्रे मारून व साक्षीदाराच्या डोळ्यात स्प्रे मारून गाडीमध्ये असलेले 12,76,800 रुपये हे चोरून नेले होते. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारावकर मॅडम, माननीय DYSP Vipul Patil sir यांच्या आदेशाने आम्ही तपासाकरता 2 पथके स्थापन केली होती. सदरची पथके सांगोला मंगळवेढा हद्दीमध्ये आरोपींचा शोध घेत होते. दरम्यान तपासामध्ये यातील गुन्हा हा प्रमोद शिंदे याने त्याच्या मित्र सिद्धेश्वर अशोक डांगे राहणार सांगोला व तौफिक शमशेर मनेरी व एक पाहिजे असलेला आरोपी अक्षय इंगोले याच्यातर्फे केलेला आहे असे तपास निष्पन्न झाले. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर गुन्ह्याची उकल 16 तासाच्या आत उकल झालेली आहे व यातील गेला मुद्देमाल जो आहे 12,76,800 तो तपास पथकाने अत्यंत कौशल्याने तपास करून पूर्ण रक्कम ही हस्तगत केलेली आहे. तसेच सदर गुन्ह्यामध्ये वापरलेली जी स्विफ्ट कार आहे तीही हस्तगत केली आहे. सदर गुन्ह्यामध्ये 3 आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत. त्यांच्याकडून गेला मुद्देमाल संपूर्ण हस्तगत केलेला आहे आणि एक आरोपी अद्याप अटक करणे बाकी आहे. त्याचाही आम्ही तपास करून त्यालाही लवकरात लवकर गुन्ह्यामध्ये अटक करीत आहोत.